सियावर रामचंद्र की जय. राम आणि Lakshman दोघेही सुरक्षित आहेत हे पाहून वानरसेनेच्या मनात आनंद आहे आणि रावणाच्या मनामध्ये चिंता आहे. चिंता ही आहे की आपल्या सैन्याच्या मनामध्ये संशय स्वतःच्या ताकदीविषयी येतो आहे आणि काय करायचं मग असं झालं तर, सैन्य हतप्रभ झालं तर. मग रावण आता आपल्या हुकमी एक्क्यांना बाहेर काढतोय. बघा काय आहे, रावण शक्तिशाली राक्षसांना बाहेर काढतोय की रावण काही वेगळाच डावपेच आखतोय? आपल्या सैनिकांच्या मनामध्ये संदेह निर्माण होतो आहे म्हणून रावण शंकित झालाय, चिंतेत आहे. अशा वेळी रावण किंवा इंद्रजीत किंवा कुंभकर्ण या तीन योद्ध्यांनी बाहेर यायचं ठरवलं आणि न जाणो राक्षस सेनेच्या मनातील शंका खरी ठरली तर मोठा घातच की. इंद्रजिताचा पराभव, कुंभकर्णाचा पराभव किंवा रावणाचा पराभव हा या युद्धाचा शेवट करणारा असेल. त्यापेक्षा अन्य वीरांना पाठवून काय करता येऊ शकेल याचा विचार रावण करतोय. अन्य वीर का पाठवायचे? यासाठी की त्यांचा पराभव झाला तरीही राजावर फरक पडणार नाही, आपल्या सैनिकांच्या मनामध्ये धास्ती बसणार नाही. काहीही झालं तरी सैन्य शौर्यानं, धैर्याने आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे वीरश्री कायम ठेवून लढलं पाहिजे. चाणाक्ष आहे रावण, रावण अगदी चाणाक्ष आहे. त्याला हे सांगायचंय, त्याला हे सिद्ध करायचंय की आपल्याकडे अजून योद्धे आहेत. म्हणून रावण आता होत असलेल्या आक्रमणाला उत्तर देण्याच्या ऐवजी आक्रमण करण्याच्या मूडमध्ये आहे आणि त्याने एका निशाचर आणि महाभयंकर असलेल्या धुम्राक्ष राक्षसाला पाचारण केलंय. अवाढव्य असलेल्या या धुम्राक्षाला रावण म्हणतोय, धुम्राक्षा तुझ्यावर मला एक मोठी जबाबदारी द्यायची आहे. धुम्राक्ष म्हणतो, आज्ञा करा, मी तर उत्सुक आहे तुमच्यासाठी माझं योगदान द्यायला. काय राजासमोर असं करावं लागतं? हो, कौतुक करावं लागतं राजाचं. महाराज आपण सांगावं, लंकाधिपती आपण कळवा, आपण आज्ञा द्या आणि त्या आज्ञेप्रमाणे मी माझं शौर्य दाखवीन. म्हणाले काय नाही, आता रामाच्या सेनेवरती तुला तुटून पडायचं आहे.
वानर सेनेचा नायनाट करायचा आहे, राम लक्ष्मणाचा पराभव करायचा आहे, प्रसंगी त्यांना मृत्यूला मृत्यू मिळाला पाहिजे असं बघायचं आहे आणि ही जबाबदारी तुझ्यावर आहे. लंकेचा एकनिष्ठ सेवक असल्याचं तुला आता सिद्ध करायचे आहे धुम्राक्षा. तू माझ्या जवळचा आहेस, मग ते असतंच ना नेहमी, सगळ्यात जवळचा तू आहेस. युवराज व्हायला इंद्रजित आणि सगळ्यात जवळचा धुम्राक्ष. बघा तुम्ही, म्हणजे संधी मिळाली, रावण काय करतो, राज्यपदावर बसवण्याची संधी मिळाली की आपलं पोरग, आणि लढून मरायची वेळ आली की सोबतचा कार्यकर्ता. रावणाची ही नीतीच असते, रावणाच्या कुळाची ही नीती असते, लक्षात ठेवा. राक्षस कुळाची ही नीती असते, लढायला कार्यकर्ता, सत्तेवर युवराजपदावर आपलं पोरग. आणि त्याच नीतीनं रावणाने धुम्राक्षाला खूप कौतुक, प्रचंड सैन्यबळ, अस्त्रशस्त्र सगळे दिले. त्यांनी सांगितलंय जा तुटून पड. धुम्राक्षानं सुद्धा आपली राजनिष्ठा सिद्ध करण्यासाठी आपल्या आजूबाजूला प्रचंड मोठी राक्षसांची फौज गोळा केली आहे. त्याच्या भागातल्या सगळ्या महाभयंकर राक्षसांना गोळा केलाय, लंकेत त्यांना बोलवलंय आणि यांना लंकेतून घेऊन तो राक्षसाची प्रचंड फौज घेऊन पश्चिम द्वाराकडे निघालेला आहे. आता एका बाजूने आक्रमण करायचं, एका बाजूने आक्रमण करून गुंतवून ठेवायचं, सरळ आक्रमण करायचं, तिथली व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकायची, हे नियोजन आहे. धुम्राक्ष हा प्रचंड शक्तीनिशी बाहेर पडलाय आणि ज्या क्षणी तो बाहेर आलाय त्या क्षणी त्याने आपल्या सैन्याला वानरांवर प्रचंड मोठं आक्रमण करायला सांगितलंय. आणि राक्षस आणि वानर यांच्यामध्ये प्रचंड तुंबळ युद्ध सुरू आहे. आता याला वाटलं होतं वानर म्हणजे हम्म असंच आहे, काहीतरी चुरगाळू, मारू, फेकून देऊ, बांधू, काहीतरी करू, असा विचार करून हा आपला चालू होतो त्याचं काम. पण वानरांनी जो कडवा प्रतिकार केलाय ना तो भयंकर आहे. वानरांनी शूल, मुदगल, तलवार, वृक्ष जे जे म्हणून हत्यार हाती लागेल, म्हणजे अक्षरशः भाले वापरलेत, बाण वापरलेत, मुदगल वापरलाय, गदा वापरली आहे आणि काहीच नाही जमलं तर आजूबाजूची झाड उचल की मार. तुंबळ युद्ध सुरू आहे. धुम्राक्षाच्या राक्षस सेनेवर हे सगळे वानरवीर प्रभावी ठरू लागलेले आहेत. सगळ्या वानरवीरांनी मिळून केलेल्या आक्रमणामुळं राक्षसांची पिछेहाट सुरू आहे.
धुम्राक्षाच्या लक्षात आलंय की काहीतरी गडबड होतीये, आपले राक्षसवीर कमी पडतायत. आणि मग तो आपल्या रथाला घेऊन पुढे निघालाय. आता रथ कसा आहे बघा बर का, धुम्राक्षाचा रथ गाढवं जुंपलेला आहे. हम्म कसा असणार आहे, घोडे नाहीत त्याला, गाढवं जुंपलेला हा रथ आहे आणि सोन्यानं मढलेला आहे. धुम्राक्ष निघायचा अवकाश की धुम्राक्षाच्या रथाच्या ध्वजस्तंभावरती एक गिधाड येऊन बसतं. असं गिधाड येऊन बसणं अपशकून समजला जातो. त्याला अनेक जण म्हणतात सुद्धा की हे राक्षसराज, तुमच्या ध्वजस्तंभावर गिधाड बसलंय आणि हा अपशकून आहे, मला वाटतं युद्धाचा विचार करावा, आपण पुनर्विचार करावा. पण धुम्राक्ष काही ऐकायला तयार नाहीये. हे ऐकावं थांबावं असं त्याला वाटत नाहीये. नियती संकेत देत असते, हा नियती संकेत देत असते काय होणार आहे याची. एक तर याचा रथ गाढवाचा, सगळ्या वाईट वाईट खुणा, आणि या गाढवाच्या रथावर बसून निघाला की त्याचे सगळे अपशकून सुरू आहेत, सगळे अपशकून, कोणत्या गोष्टीत चांगुलपण नाहीच आहे. पण या सगळ्या अपशकुनाकडे तो दुर्लक्ष करतोय, कारण त्याच्या महापराक्रमी म्हणल्या गेलेल्या राक्षस सेनेवरती वानर सेना प्रभावी ठरते आहे, पिछेहाट करायला भाग पडते आणि या वानरांना धडा शिकवण्यासाठी संतापानं बेभान होऊन धुम्राक्ष बाहेर पडलाय आणि निघालाय तोच वानर सेनेला कापीत, त्यांना मारत. आणि ज्या क्षणी वानर सेना जखमी होते हे लक्षात येत आहे, ही गोष्ट बघतायत तिकडून हनुमान. हनुमानांचा संताप प्रचंड वाढतोय. काय तो संताप, का रागावतात हनुमान आणि पुढे काय होतं ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.